काय म्हणता राहून.
नमस्कार मंडळी, आज आपण आलोय वेंगुर्ला तालुक्यातल्या अणसूर गावच्या प्रमोद गावडे यांच्या घरी. ते गवताच्या काड्यांपासून विविध प्रकारच्या वस्तू बनवतात, जसं की आकाशकंदील, घरं, तुळशी वृंदावन, घोडागाडी. आजपर्यंत सिंधुदुर्गातल्या अनेक स्पर्धांमध्ये त्यांच्या वस्तूंनी बक्षिसं पटकावली. तर आज आपल्याला ते गवताच्या काड्यांपासून आकाशकंदील बनवून दाखवणार. चला तर बघूया.
असे काटे असतात ते असे पेरासून तुटतात नंतर.
हां
असे. असे.
हां, या असा कराड आणतात तुम्ही?
हो, आणि नंतर मग सुकत ठेवतो आम्ही. सुकल्यानंतर त्या बाजूक करतो, म्हणजे काटे जे चांगले चांगले हवे आमका ते.
एवढ्या गवतात तुम्हाला किती मिळणार गाड्या?
ह्याच्यामध्ये हे दोन कंदिलाचे होतात.
दोन कंदीलच.
हो, माझा धंदा सोडून मी तो हा व्यवसाय करतो ना, त्याच्यामुळे मोठी ऑर्डर असली तर मी काय मग रिक्षा बंद ठेवूनही काम करते असा.
कुठून शिकलात तुम्ही?
शिकवूक नाही, मी स्वतःच्या माझ्या डोक्यात चालवून हे सगळं केलं.
वा.
आणि माझी देवी, माझा पुरुष, त्याची कृपा, हा त्यांच्या ह्याने मी सगळं हे स्वतः मनानं करत गेलो. ते माझं पूर्ण व्यवस्थित म्हणजे मार्केटिंग होऊ लागला, लोकांनी येऊ लागले, मला पैसे मिळायला लागले. त्यामुळे त्याच्यामधून मला आयडिया मिळायला लागली आणि पैसे मिळायला लागल्यामुळे काय होऊ लागलं की आपण काहीतरी हा व्यवसाय आणखी आणखी आणि व्यवसाय म्हणून मी चालू केला.
आणखी आणखी याच्यात नवीन काहीतरी करूया. या व्यतिरिक्त तुमचा व्यवसाय काय आहे?
हां, व्यवसाय म्हणजे मी आता रिक्षा चालवतो. म्हणजे सुरुवातीचा माझा धंदा रिक्षा होता.
हां हां हां
त्याच्यात ते रिक्षा सांभाळून मी हा धंदा करतो.
हां. आणि मी ऐकलंय की तुम्हाला आजपर्यंत बरीच बक्षिसं मिळाली ह्या गोष्टींसाठी.
हो, मिळाली मला त्याच्यापासून. म्हणजे मी आतापर्यंत बावीस वर्ष सांगतो काय हे काम करतो, पण ते आतापर्यंत मला यश मिळालं तर बावीस वर्षानंतर. म्हणजे पेपरला गेलो, टी व्हीत गेलो आम्ही, किंवा कुठे कुठे मी बक्षीस म्हणजे स्पर्धेंका लावलं, तिथे मला बक्षीस मिळत गेला, एक नंबर हा. पुढे म्हणजे म्हणजे म सगळीकडे हे गेलं, लोकांना समजत गेलं की मी काय बनवतो, कशामुळे बनवतो, हे लोकांना माहीत पडलं सगळ्यांना.
बांबूचे काठी वापरतात तुम्ही? आणि त्याच्यापासून काय कंदील बनवतात?
बांबूची काठी. कंदील बनवतात. हे म्हणजे फ्रेम म्हणा, पूर्ण फ्रेम बनवल्यानंतर मग त्याला हे गवताचे काडे आम्ही त्याला चिकटतो वरती.
हां हां. हं, हं.
मग त्याला शायनिंग आणखी व्यवस्थित वाटतात, दिसायला सुंदर दिसतात. आणि म्हणजे गवतापासून, गवताचे शेतात जे रुजतं गवत ना, साईडला शेत बनवतात त्याच्या साईडला येते, त्या गवत आम्ही घेऊन येतो.
हं. हं, हं.
ते गवत आणल्यानंतर ते सुकतं, सुकल्यानंतर ते आम्ही त्याची काठी अशी बाजूक करून घेतो, सेटिंग करून.
हं, हं.
आणि नंतर मग आमका जे हवे असतात ते काटे आम्ही त्या का कंदीलसाठी, मग हे अशी तुळस वगैरे बनवायची असेल, घर बनवायचं असेल तर त्याच्यासाठी त्याचा वापर करतो. आणि
तुम्ही अ, आतापर्यंत किती वस्तू बनवल्या असतील साधारण?
साधारण म्हणजे आता माझ्याकडे आता भरपूर म्हणजे आतापर्यंत दोन तीन हजाराच्या बाहेर गेले असतील वस्तू.
हो का?
हं.
कधीपासून बनवता तुम्ही?
बनवतो, मला दोन हजार सालापासून बनवतो.
दोन हजार.
हो.
गेल्या वर्षी तुम्हाला रोटरी क्लब ऑफ बांदाचं मिळालं बक्षीस, एक नंबराचं.
हो, एक नंबरचं. हे सगळं कसं माहिती आहे, मेजरवर असतं हो. हे स ओव्हर ठोबर नाही समजलं, काटकोनात येवायचं लागतं ते पूर्ण.
हं, हं.
काट
प्रत्येक गोष्टीचं, प्रत्येक काठीचं माप घ्यावं लागणार आहे ना?
काठीचा माप घ्यावं लागतं आणि हे पूर्ण काटकोनातच आहे सगळं.
हां, हां. एक आकाशकंदील बनवायला तरी साधारण किती तास लागतात?
तास म्हणजे आता छोटा कंदील केला तर एक दिवस पाहिजे आणि मोठा कंदील केला तर एक तीन चार दिवस जातात, क पुरा दिवस बसल्यानंतर.
हं, हं.
हां.
पण ते सगळं जे तुम्ही सांगताय हे तीन चार दिवस, हे साहित्य आणल्यानंतरचं सांगताय बरोबर?
हो हो.
साहित्य गोळा करायचा वेळ वेगळाच असतो.
हो, ते वेगळं असतो आणि ते अगोदरच काढून ठेवावं लागतं. मग पावसामध्ये मिळत नाही काटे ते, सुक्या काट्या मिळत नाही, मग परत हिरवे येतात, त्याच्यामुळे ते काटे आमका मिळत नाही तशी.
मिळत नाही, बरोबर. हं, हं. मग गवताच्या काठ्या आणून तुम्ही वाळवून ठेवता?
हो, आपणाक आता वर्षभर किती पाहिजे तेवढे मी आणून ठेवतो.
हं, हं.
हां, तुळस आम्ही जे बनवतो ना, ते तुळशीमध्ये एक चार प्रकारचे हे असतात, म्हणजे हे आता षटकोनी आहे, चौकोनी आहे, म्हणजे वेगवेगळे मॉडेल असतात त्याच्यात आकाराचे.
हां, वेगवेगळ्या आकाराचे तुम्ही बनवून देता.
हो, तसे बनवतो.
लोकांका खंयची तुळस आवडली तर त्याचो फोटो तुमका दाखवले आणि काय तुम्ही तसं पण बनवून देता?
हां, तसं बनवून देतो.
आणि तुम्ही ह्या वस्तूंना ना जर आणखी असे सुंदर सुंदर रंग काढले तर आणखी चांगले दिसतील ना. तुम्ही रंग का नाही काढत? म्हणजे ओरिजिनल तुम्हाला पॉलिश ठेवायचे म्हणून की काही कारण आहे?
ती काठी म्हणजे वस्तू ह्याच्यापासून जी वस्तू बनवली ना, ते कलर मारल्यानंतर त्याला किंमत येत नाही.
हं. बरोबर.
म्हणजे हे काय कलर हा बाजारी विषय झाला.
हं.
नैसर्गिकपासून जी वस्तू आम्ही बनवतो ना, त्याच्यासाठी आम्ही तसेच काठ्या ठेवतो. हे कारण मी प्लेन पॉलिश मारतो किंवा दिसतील.
हं. म्हणजे ते आहेत तशा दिसतील.
हां, आता लाकडाला जे पॉलिश मारतो ना, त्याच पॉलिश आम्ही कंदीलसाठीच वापरतो.
हं, हं.
पण त्याच्यात कसं काठी आमची म्हणजे कुठच्या काठीपासून बनवलं हे समजतं त्याच्यात.
हां, बरोबर.
नाहीतर जर कलर केलं ना तर मग काय असं साधं आपण सगळंच करतो ना, त्याच्यासारखं दिसणार, म्हणून मी ते कलर वापरत नाही.
मग सगळं बरोबर. हां. ही आयडिया तुमका कशी काय सुचली? म्हणजे कसं काय तुमच्या डोक्यात आलं असं काही बनवायचं?
आयडिया आयडिया म्हणजे मी पहिल्यांदा सुरुवाती नोकरीसाठी मुंबईला गेलेलो आणि माझं काम होतं ते फिरतं होतं.
हां, हां. हं, हं.
मग प्रत्येक मी या ठिकाणी फिरायचो ना मार्केटमध्ये, मार्केटिंगचंच काम होतं. ज्यावेळी काही काही लोकं ना चांगले का म्हणजे कलावंत लोक आपले आपले वस्तू असे बाजारात विकूक बसायचे. त्यावेळी मला डोक्यात आलं की आम्ही ज्यावेळी शेतात जायचो ना, त्यावेळी माझ्या म्हणजे कल्पना आली की ह्या काट्यापासून काहीतरी आपण बनवू शकतो. मग मी त्यावेळी मुंबई ज्यावेळी सोडली ना, माझ्या मनासारखी नोकरी नाही किंवा काय नाही, त्याच्यामुळे नंतर मी आल्यानंतर हे सुरुवात केलं आहे. तर लोकांना हे मार्केटमध्ये खपायला लागले म्हणून असं मला आणखी आणखी आयडिया मिळायला लागली. आणि लोक पैसे पण सांगितलेले वस्तूचे माझे देव म्हणजे द्यायचे, एवढे किंमत सांगली पाचशे सांगली तर पाचशे पण मला देऊक तयार असायचे.
हं.
आणि नंतर नंतर हळूहळू सगळंकडे माझे मार्केटिंगच झालं. आता जो तो असे आकाशकंदील असे घरं शोपीस जे वस्तू आहेत तेवढे काही ना नेतात घरी येऊन माझ्या. मार्केटमध्ये जाऊन विकू असं काही नाही. ही अशी विषय आहे ना की तासोन तास त्याच्या त्या कामासाठी बसावं लागतं. आता लोकं कशी फास्ट पैसे मिळवूक बघतात, त्याच्यामुळे त्या दृष्टीने त्या ह्याच्या क्षेत्रात जातात.
बरोबर.
पण माझी एक आवडच भरपूर होती की अशी मी वस्तू बनवायची, माझ्या कोणाच्या घरी जायची गेले पाहिजे किंवा मला त्याच्यापासून पैसे मिळतात आणि मिळत जा मिळा मिळाले आतापर्यंत पैसे मला.
आजकालच्या तरुणांनी अशा गोष्टी शिकायला पाहिजेत.
हो.
म्हणजे जेणेकरून अशा ह्या ज्या कला आहेत ह्या पुढेपर्यंत जातील आणि नोकऱ्या आता बऱ्याच लोकांना नाही आहेत, तर असं काहीतरी करून पण ते आपलं पोट भरू शकतात.
पोट भरू शकतात हो. आता अशी मधून ते ब्लेडनी कट करतो आम्ही.
हं, हं.
साधे ब्लेड असतं ते, दाढी वगैरे करतात त्याच्यासाठी वापरतात ते ब्लेड आहे.
हं. ही काडीमधून कट करता.
हो, मधून भेटतो ते, दोन भाग करतो त्याचे ह्या काट्यांचे.
हं. हां.
म्हणजे त्याच्यासाठी म्हणजे काठी लावूक बरी पडतात.
हं.
पूर्ण गोल असले ना अशी तर राहणार नाही ती, सटकणार त्याच्यावरून.
बरोबर.
म्हणून दोन भाग करून लावतो आम्ही ती काठी.
मग दोन भाग करून चिकटवा.
त्याची फुला पण बनवतो आम्ही त्या काट्यांची.
हं, हं. साधारण दोन तासानंतर कंदिलाचा सांगाडा बनवून तयार आहे. आता ह्याला काका काड्या चिकटवून आपल्याला दाखवणार. इथे जेव्हा कार्यक्रम असतात ना, म्हणजे आता कुडाळमध्ये, मी कुडाळमध्ये राहते म्हणून तिथलं सांगते, एकतीस डिसेंबरला वगैरे अ, प्रदर्शनं असतात, तेव्हा तिकडे स्टॉल्स लागतात, तिथे तुम्ही लावत नाही का?
हां, माझ्याकडे तशी भरपूर वस्तू बनवलेले नसतात ना, त्याच्यामुळे मी लावत नाही.
हं, हं.
नाही तर एक श शंभर पन्नास तरी वस्तू पाहिजे ना आपल्याकडे बनवलेले, म्हणून
बरोबर, हो. मग तुम्ही ऑर्डरप्रमाणेच फक्त देता?
ऑर्डरप्रमाणेच आम्ही देतो किंवा बनवूनही ठेवतो. कोणाला कोणची पसंती असेल ना तसे लोक घेऊन जातात.
हं, हं.
मग प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते ना, त्याप्रमाणे मग हे आम्ही तशी वस्तू देतो.
हं. हं, बरोबर. मग तुम्हाला कसं हवा असेल तसं सांगितलं तर तुम्ही तसं बनवून पण देता?
हो, तुम्ही तुमच्या आवडीचं असेल ना, पण मला फोटो पाहिजे समोर.
फोटो, हां.
फोटो मारून दिला तर मी तसं बनवून देऊ शकतो. तुम्हाला काहीतरी एखादा बंगला आवडला किंवा एखादा देऊळ आवडला किंवा एखादा देव्हारा आवडला, तसं आम्ही बनवून देऊ शकतो.
हं, हं. गवताच्या काड्यांपासूनच अशी डिझाईन बनवायची.
हां, फुलाचा आकार.
आता सध्या पॉलिश मारलेलं नाही. हा म्हणजे पहिल्या काठे सुरुवातीचे आहेत ना, झाडावर जे वाढतात तर तेच काठेचं आहे.
हम्म, हम्म.
पॉलिश याला दिलं नाही.
तोच रंग आहे याला. हां.
पॉलिश देतो आम्ही, पण पॉलिश दिलं नाही सध्या ह्यावेळी.
हां हां. आणि हा किती वर्ष टिकतो?
दहा पंधरा वर्ष काय होत नाही.
दहा पंधरा वर्ष टिकतो.
हो. बांबूपासून ते गोल मी असे ह्या करतो, म्हणजे मणे तयार करतो. हे बघा, असे मणे तयार केलेले आहे बघा.
हम्म, हम्म. हां हां हां.
म्हणजे मार्केटचे मणे सुद्धा आणूची म्हणजे हां, म्हणजे ते मार्केटमधले मणे आणूची काय गरज नाही.
हे मधले मणी बाहेर पण गेलेत, बाहेरच्या देशात?
हो, बाहेर पण अमेरिका, रशिया, आमच्या इकडचे स्थायिक लोकांनी नेले तिकडे अमेरिकेत वगैरे.
हां हां. आणि मग मगाशी सांगितलं तसं कोरोना काळात रिक्षा व्यवसाय बंद असल्यामुळे
कोरोना काळात रिक्षा व्यवसाय बंद असल्यामुळे काय ना, मी हाच व्यवसाय केला आणि त्याच्यामुळे काय आता माझा रोजचा खर्च ह्याच्यामधूनच भागला पूर्ण.
हां हां, ह्याच्यामुळेच.
हो.
या ज्या वस्तू इथे आहेत या व्यतिरिक्त अजून तुम्ही काय काय बनवता?
ह्याच्या व्यतिरिक्त म्हणजे देवपूजनाचे देव्हारे असतात आणि रुखवतसाठी जे पाच वस्तू वापरतो ना मी, त्याच्यात डोली येतात आणि लॅम्प येतात, म्हणजे लोंबतो लॅम्प असे असतात तीन वस्तू त्याच्यात.
हं, हं. हां हां. त्या तुम्ही ऑर्डरप्रमाणे बनवून देता?
हो, ऑर्डरप्रमाणे बनवून देतो. हे हे प हे परशी म्हणजे सुतार सुतार लोक वापरतात ती.
का काय म्हणतात? फरशी. हां.
आणि हे एक्सलो ब्लेड म्हणजे ते बांबू असतात ना, ते बांबू कट करण्यासाठी हिचा वापर करतो मी.
हं. हं. हं.
आणि आणि काय त्याच्यात आणि फेविकॉल आणि एक धागा, धाग्यावर म्हणजे ही पूर्ण फ्रेम तयार होतं.
आणि फेविकॉल इतक्याच तुमचं काय दोरो एक हो.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही ही बारीक काठी ही आमची गवताची लावतो त्याला आणि त्याला पूर्ण आकार येतो नंतर.
हं.
कंदीला म्हणा, घराला म्हणा, तुळशीला म्हणा, जे मी वस्तू बनवतो त्याला आकार आणि शोभिवंत दिसतं ह्या काठीपासून असं आहे.
हं. काही दिवसांपूर्वी मी अनिल काकांचा व्हिडिओ बनवला होता, तुम्ही सगळ्यांनी बघितला असेलच, कारण तो व्हिडिओ बराच व्हायरल झाला. माडाच्या झावळ्यांपासून टोपी बनवणारे अनिल काका. तर ज्यावेळी मी त्यांच्या घरी गेलेले त्यावेळी तिकडे मला निर्गुण सर भेटले आणि त्यांनीच मला प्रमोद गावडेंविषयी सांगितलं की तर तुमचा आधी सगळ्यात <laughs> आभार, मला तुम्ही इथे घेऊन आलात आणि त्याचमुळे मी हा व्हिडिओ बनवू शकले, तर thank you.
धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद. नमस्कार. माझे मित्र प्रमोद गावडे, अणसूर, तालुका वेंगुर्ला, आणि एक पंधरा वीस वर्षापासून माझी त्यांची दोस्ती आहे, मैत्री आहे आणि ते गवताच्या काड्यांपासून छान छान वस्तू बनवतात. त्यामध्ये देव्हारा, बंगले, घरं, तुळशी वृंदावनं, अ अनेक अशा वस्तू त्याने बनवलेल्या आहेत आणि अनेक त्यांच्या वस्तूंना मार्केटमध्ये मागणी पण झालेली आहे. त्यांच्या वस्तू अभिमानाने सांगायचं तर त्यांच्या वस्तू परदेशामध्ये पण गेलेल्या आहेत. आणि आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की नॅचरल वस्तूपासून आपण काहीतरी बनवू शकतो आणि मार्केटमध्ये ते त्या वस्तू विकू पण शकतो. आणि ज्यांना कोणाला या वस्तू पाहिजे असतील त्याने त्यांचा संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्या संपर्कावर संपर्क करून त्यांना सा हातभार लावा आणि त्यांना उज्ज्वल आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.